नमस्कार, मी Vivek Inamdar. P C M C न्यूजच्या थेट सवाल कार्यक्रमात आपले स्वागत. आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे pimpri चिंचवड शहराध्यक्ष तुषार कामथे. शहरातील बदलते राजकीय समीकरण, पक्षातील गटबाजी, महापालिका निवडणुकीची तयारी आणि स्वतः त्यांच्या नेतृत्वावर उठवले जाणारे सवाल या सगळ्यांवर आज होणार आहे थेट चर्चा. नमस्कार तुषारजी, P C M C न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
आपण सुरुवात करणार आहोत, महापालिका निवडणुका आहेत तोंडावर आणि रा शरदचंद्र पवार पक्ष जो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे त्या पक्षाची शहरातील आत्ताची नेमकी काय अस्तित्व आहे, असं ॲज अ शहराध्यक्ष म्हणून तुम्ही कसं त्याचं मूल्यमापन करता?
नमस्कार. P C M C न्यूजने आज मला इथं बोलवलं त्याबद्दल मनापासून आपले आभार. आज तुम्ही जो प्रश्न मला केलेला आहे, pimpri चिंचवड शहरामध्ये माननीय पवारसाहेबांच्या पक्षाची परिस्थिती, आपल्यालाही कल्पना असेल, गत विधानसभेमध्ये pimpri चिंचवड शहरातील तिन्ही जागा आम्ही तुतारी चिन्हावर आम्ही लढलो होतो. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीने आम्हाला खूप मदत केली, पण तुतारी चिन्हाला मानणारा साडेचार लाख मतदार या pimpri चिंचवड शहरामध्ये आजही आहे. म्हणजेच आमची परिस्थिती येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याही लक्षात येईल, एक चांगल्या मॅजिक फिगर आमच्या महापालिकेमध्ये असेल.
आता किती पदाधिकारी सक्रिय आहेत आणि गटबाजीमुळे पक्ष पोखरला गेला आहे असं एकूण दिसतंय.
नाही, आता हे तुमच्या प्रश्नामध्येच तुमचं उत्तर आहे. पक्षाची परिस्थिती काय आणि गटबाजी, ज्या पक्ष वाढत जातो तेव्हा पक्षांमध्ये मतमतांतर होत असतं. गटबाजीचं आमचं काहीच नाही. आमचा गट म्हणजे फक्त एकच माननीय पवारसाहेब, आणि पवारसाहेबांच्या साठी आम्ही इथं काम करतो. पवारसाहेबांसाठी या शहरामध्ये आम्ही पक्षमध्ये टिकून आहोत. त्याच्याने गटबाजीचा आमच्यामध्ये काही सवाल येत नाही. संघटना आणि महानगरपालिका निवडणूक ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. संघटनेतला कार्यकर्ता हा संघटनेसाठी जीवाचं रान करत असतो. महापालिका निवडणूक लढणारा वर्ग हा सेपरेट असतो. संघटनेतले काही पदाधिकारी इच्छुक आहेत, त्यांना त्यांची न्याय देण्याचं काम माननीय पवारसाहेबांच्या माध्यमातून, आदरणीय शशिकांत शिंदेच्या माध्यमातून केलं जाईल. म्हणून संघटना आणि महापालिका ह्याच्यामध्ये असं काय दुजाभाव नाही किंवा आमच्यामध्ये काही मतभेद नाही आहे. ज्याला निवडणूक लढायची जो सक्षम आहे त्याच्यामध्ये आम्ही त्याला न्याय देण्याचं काम करणार आहोत.
ते संघटनेत अजिबात गटबाजी नाही असा तुमचा दावा आहे.
नाही नाही, गटबाजी नाही. जे आता माननीय पवार साहेबांनी एक बैठक घेतली कलासागर, आपण हे पाहिलं असेल, तेव्हा आम्ही सर्व पदाधिकारी असतो. मी काय मत मतांतर हे असतं, कुठलाही पक्ष घ्या, मत मतांतर हा असतोच आणि ते लोकशाही जिवंत असल्याचं लक्षण आहे. आमचा पक्ष हा हुकुमशाहीवर चालत नाही, तिथे लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. म्हणून कदाचित लोकांना दिसताना ते गटबाजी वाटत असेल, पण तो त्याचा अधिकार आहे, तो त्याचं मत व्यक्त करत असतो, त्याची ही लोकशाही आहे.
पक्षाने मोठा गाजावाजा करत थाटामाटात पक्षाचं कार्यालय pimpri चौकात सुरू केलं होतं. कालांतराने ते कुठल्या कारणाने बंद पडलं, त्याच्या मागची कारणं काय आहेत आणि नवीन पक्ष आता महापालिका निवडणूक आहेत त्यामुळे कॉर्डिनेशनसाठी एखादी मध्यवर्ती जागा लागणार आहे, तर त्या दृष्टीने काही पक्षाचं नवीन कार्यालय सुरू करण्याची योजना आहे का? पहिल्यांदा कार्यालय बंद पडण्याची कारणं काय?
शंभर टक्के महा जेव्हा पक्ष फुटला त्यानंतर मोठ्या प्रमाणात आम्ही म्हणजे कुठल्याच पक्षाचं कार्यालय नाही एवढं कार्यालय आम्ही मोठं केलं होतं. पण कारण ती जागा ही आमची भाडेतत्वानी जागा होती, ती वैयक्तिक जागा नव्हती. आणि त्या जागेमध्ये काही अडचणी होत्या त्या जागा मालकांना. म्हणजे असं पक्षाचं ऑफिस बंद करायचं ते कारण नव्हतं, फक्त जागा मालकांना अडचण, त्यांचे बँकेचे इश्यू होते, महापालिकेचे इश्यू होते, म्हणून त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्याचा ते वैयक्तिक विषय होते त्यांचे, म्हणून ती जागा आम्हाला खाली करावं लागली. त्याचं बाकीचं काही कारण नव्हतं. आणि आज माझ्या इथलेच पिंपळे निलखमध्ये जे माझं ऑफिस आहे तेही खूप मोठ्या प्रमाणात आहे. तिथे आत्ता पक्षाचं काम त्या ऑफिसमधनं चालू आहे. कालच्या अठ्ठावीस तारखेला आमच्या सर्व सेलचे फ्रंटलचे अध्यक्षही तिथं आले होते. आमच्या मंथल्या बैठका आम्ही तिथनं चालू केलेल्या आहेत. असं काही नाही, पक्ष म्हणजे काय, हे pune जिल्ह्यात, pune शहरात आणि pimpri चिंचवड शहर हे एकच आहे आणि हे शहरामध्ये ऑफिस आहे. ते भले वाकडला असो, चिंचवडला असो किंवा महापालिकेच्या अवतीभोवती ऑफिस असणं महत्त्वाचं आहे. म्हणून मी माझं जी जागा आहे जी व्यवस्थित आहे, जिच्यावर कुठलीही थकबाकी नाही, कुठलंही काही नाही, अशा पद्धतीचं ऑफिस आम्ही महापालिकेच्या माध्यमातून घेतलेलं आहे.
पण शहराच्या ते एका कोपऱ्यात आहे असं नाही वाटत की त्याच्यामुळे एखादं मध्यवर्ती ठिकाणी असावं असं?
नाही, असं नाही, तुम्ही कुठल्याही पक्षाचं घ्या. आता समजा जिल्हा, आपला जिल्हा हा दीडशे किलोमीटरमध्ये आहे, पण जिल्ह्याचं ऑफिस हे सिटीमध्ये आहे. मग जिल्ह्यावाल्याने असं म्हटलं नाही पाहिजे आमचं इंदापूरमध्येच ऑफिस का नाही आहे. म्हणजे तिकडचाही कार्यकर्ता हा तिथं येतोच, म्हणजे हा संघटनेतला कार्यकर्ता आहे. तो इथनं मुंबईला बैठकला, तो इथनं दिल्लीला जातो, तर इथल्या शहरातल्या शहरात यायला काही अडचण नाही.
विधानसभा निवडणुकीला पक्षाने महाआघाडीत पूर्ण ताकद वापरून तिन्ही जागा आपल्याकडे खेचून आणल्या, परंतु एकाही जागेवर आपल्याला यश मिळवता आलेलं नाही. आणि त्या अपयशानंतर जे पक्षात आले होते तेही पक्षापासून दूर जाताना दिसत आहेत. तर एक पक्षात थोडीशी मरगळ आली असं नाही वाटत?
नाही, नक्कीच पक्षातला एखादा पदाधिकारी किंवा एक सहकारी आपल्यातनं गेला तर थोडी ती जागा रिकामी होतेच. पण मला एक आनंद आहे सांगायला, जेव्हा ही लोकं कोणी नव्हती आयत आलेली तेव्हा आम्ही लोकसभा जिंकलो, लढलो आणि जिंकलो. पण विधानसभेला काय झालं हे आपल्यालाही माहिती आहे, कशा पद्धतीने मतदान याद्या फुगवल्या गेल्या, कशा पद्धतीने ई व्ही एम मॅनेज केले गेले. त्याच्यावर आता आवाज नाही. राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधी असतील, उद्धव साहेब असतील, राजसाहेब असतील, पवार साहेब असतील, ह्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मोहीम चालू केलेली आहे. आज आपल्या शहरामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर जे सहकारी आमच्याकडे आले आणि ते गेले, त्यांच्या विधानसभेतले एकोणऐंशी हजार मतदान हे शिफ्ट केले गेले होते.
pimpri विधानसभेमधले चोवीस हजार मतदान हे शिफ्ट केले गेले होते. चिंचवडमधले अडतीस हजार मतदान हे शिफ्ट केले गेले होते. ह्यांनी दाखवताना फक्त लाडकी बहीण ही योजना दाखवली, पण आज तुम्ही पाहत असाल लाडकी बहीणचा निकष त्यांनी जेव्हा लावला त्यांच्या लक्षात आलं लाडकी बहीण हा फक्त दिखावा होता, एक चेहरा दाखवला होता आणि त्याच्यामागे ह्या मतदान यादी फुगवण्याचं काम त्यांनी केलं होतं. लाडकी बहीण म्हणून ते सत्तेत आलेले नाही आहे, ह्या मतदान याद्यांमधला घोळ म्हणून ते सत्तेत आलेले आहेत. आज तुम्ही सांगा, तिन्ही विधानसभेतले तिन्ही आमदार आपले निव निवडून आल्यानंतर कुठे जल्लोष झाला आणि कुठे सत्कार घेतला? त्यांनाही विश्वास नव्हता. म्हणजे आम्हाला माहिती आहे आमचं मतदान म्हणजे पवार साहेबांना मानणारा वर्ग या शहरामध्ये आहे, ज्यांनी ह्या शहराचा शाश्वत विकास केला. ज्या पवार साहेबांनी जो एम I D C इथं आणली त्याच्यानी इथं बाहेरचे लोक इथं स्थायिक झाले, म्हणून आपले शहर वाढत गेलं. त्यानंतर I T park इथं आणलं, त्यातनं पर राज्यातनं आलेले लोक इथं स्थायिक झाले. म्हणजे ते ठीक आहे, कुठल्या विचाराचे माहीत नाही, पण त्यांचा आणि आमचा संपर्क किंवा त्यांचा आणि आपला संपर्क हा माननीय पवार साहेबांनी इथं घडवून आणलेला आहे. साहेबांनी I T park आणलं नसतं, काहीच झालं नसतं, आपली लोकसंख्या लिमिटेड राहिली असती. पण हे शहर वाढवण्यामागे साहेबांचा खूप मोलाचा वाटा आहे, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
पक्ष सत्तेत नसला तरी लोकांच्या प्रश्नावर चळवळी, आंदोलनं होतानाही दिसत नाहीयेत.
नाही, शंभर टक्के होत आहेत. पण आंदोलन फक्त एक आंदोलन केलं, फोटो सेशन केलं म्हणजे आम्ही वाचा फोडली किंवा पक्ष जिवंत ही लक्षणं नसतात. आता त्या दिवशी आम्ही आंदोलन घेतलं होतं, आपल्या इथे एका महिलेवर अत्याचार झाला, पोलीस चौकीत तिचं मारहाण झाली, त्याचे आंदोलन आम्ही घेतलं. आपल्या फलटणचा विषय असेल, स्वर्गीय डॉक्टर मुंडेताई असतील, त्यांचं आंदोलन आम्ही घेतलं. आंदोलन हे चालू असतात, ते लोकशाहीचा एक घटक आहे.
नाही, पण हे ही राजकीय ही राजकीय आंदोलनं झाली ना. लोकांच्या प्रश्नांवर, लोकांच्या नागरी समस्यांवर आंदोलनं किंवा तुम्ही काही भूमिका घेतली, पक्षाने आक्रमक भूमिका घेतली आहे किंवा त्याचा पाठपुरावा केलाय, असं काही उदाहरण सांगू शकता?
शंभर टक्के. आत्ता जो डी पी आपण सँक्शन केला तेव्हा पण आम्ही आंदोलन घेतलं होतं, तेव्हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आंदोलन झाली. म्हणजे इथं रोडचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल. आता मी तर तुम्हाला सांगायला मला आनंद होईल, मी भाजपमध्ये असतानासुद्धा मी सत्तेत होतो तरी मी आंदोलन घेत होतो. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे हीच भावना होती ना, भले सत्ता कोणाची असो किंवा नसो, म्हणजे सत्तेत असलं तरच कामं होतात असं काही नाही आहे. आज आमचीही कामं होतात, आज प्रभागात आम्ही काय फोन केले तर कामं आमची होत असतात, पण ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे, जे प्रशासन आहे किंवा जे सत्ताधारी आहे त्यांनी जो आव आणलेला आहे की आम्ही एवढी कामं केली, पण त्या कामांमागे यांनी भ्रष्टाचार फक्त केलेला आहे, कामं काहीच केलेली नाही. ते दाखवण्याचं काम आता महापालिकेच्या निवडणुका येतील, प्रत्येक बॉल खेळायचा नसतो, म्हणून म्हटलं जेव्हा टप्प्यात येईल तेव्हा आम्ही त्या विषय मांडू.
आता पक्षात जे आले त्यात विलास लांडे असतील माजी आमदार, तुमचे उमेदवार राहिलेले अजित गव्हाणे यांनी पक्ष सोडलाय, राहुल कलाटे सुद्धा थोडेसे दुरावलेले दिसत आहेत.
ते पक्षात आलेली ही राजकीय सूज होती ती कमी होती असं नाही वाटत?
शंभर टक्के. आता माननीय विलास काका ह्यांचा कधी प्रवेश पक्षामध्ये झालेला नव्हता. त्यांचं साहेबांवर प्रेम तेव्हाही होतं, आजही आणि उद्या असेल. विलास काकांबद्दल मी काय बोलणं उचित नाही, पण जे लोक महापालिका विधानसभेसाठी आमच्याकडे आली ते गेले, ही नक्कीच सूज होती पक्षाला. आम्हालाही कल्पना होती हे लोक फक्त क्षणिक आपल्याकडे आलेले आहेत. पण आज एक शोकांतिका आहे सर, ज्या लोकांना विधानसभा लढायची आणि महापालिकेला निवडून येण्यासाठी त्यांना पक्ष बदलावा लागत असेल, ह्या लोकांनी विधानसभा लढला नाही पाहिजे. म्हणजे ह्यांना ह्यांच्या कर्तृत्वावर विश्वास नाही आहे, जनतेवर विश्वास नाही आहे. हे फक्त लाटेमध्ये निवडून येण्याच्यासाठी हे लोक डिसिजन घेत असतात. अशा लोकांनी विधानसभा न लढणं उचित. मी त्यांना बोलण्याएवढं माझी उंची नसेल, पण नक्कीच हे मतदार हा सुज्ञ आहे, त्यांनाही कल्पना आहे. ज्या व्यक्तीला विधानसभेचं तिकीट साहेबांनी दिलं आणि त्या व्यक्तींना महापालिका निवडणूक लढण्यासाठी सत्तेत जावं लागत असेल, म्हणजे त्यांच्या ई व्ही एमच्या हिशोबाने किंवा महायुतीच्या हिशोबाने ही लोकं त्या पक्षात गेलेली आहे. आणि आज त्यांचा भ्रमनिराशा नक्कीच होईल, कारण महायुती काही होणार नाही. पुन्हा ह्या लोकांना संघर्ष हे करावा लागेल, तेव्हा लोकं यांच्यासोबत नसतील.
महापालिकेत भाजपची सत्ता होती, तुम्ही भाजपमध्ये होता, तुम्ही भाजपचे नगरसेवक राहिलेला आहात, तुम्ही सत्ता आतूनही पाहिली आहे, बाहेरूनही पाहिली आहे. त्या भाजपच्या सत्ता काळाचं तुम्ही मूल्यमापन कसं करता?
आम्ही सत्ता होती असं नाही म्हणता यायचं. भाजपची सत्ता ही फक्त आमदारांची होती, आम्ही फक्त सत्तेत सहभागी होतो. जे नगरसेवक निवडून आले ते फक्त सत्तेत सहभागी होते, त्यांना कुठलाही अधिकार नव्हता. म्हणजे वार्डमध्ये तुम्हाला काय कामं घ्यायची हे पण तुम्हाला पहिलं आमदारांना सांगावं लागत होतं. आणि मी त्या मताच्या विरोधात होतो. ज्याचा अधिकार त्यांना त्यांना दिलेला आहे. आमच्या इथं निवडून देताना आम्हाला आम्ही म्हणून निवडून दिलेला आहे, पक्ष म्हणून दिला असेल, आमदार किंवा खासदारांना पाहून मतदान इथं झालेलं नव्हतं. म्हणून मी त्यांच्या विरोधात आवाज उठवला. आणि ही लोकशाही, लोकशाही जिवंत राहणं हे क्रमप्राप्त आहे. ह्या लोकशाहीमध्ये संघर्ष, कामं, संयम सर्व गोष्टी येतात. ह्या पद्धतीने आम्ही काम करत होतो, पण भाजपला ते मान्य नव्हतं, म्हणून मी भाजप पक्षातून बाहेर पडलो.
नाही, एकूण त्या कार्यकाळात विकास झा विकासाचा वेग वाढला असा दावा आहे भाजपचा, की कायापालट करून टाकलेला आहे आम्ही आणि आता पुढचे अनेक वर्ष आम्हाला सत्तेपासून कुणीही हटवू शकत नाही अशा पद्धतीचं. आता तर त्यांनी घोषणा दिली अब की बार सो पार.
घोडे मैदान लांब नाही सर. आणि ह्यांनी जो विकास केला आहे तो फक्त त्यांचा वैयक्तिक विकास केलेला आहे. ह्या शहरामध्ये स्मार्ट सिटी असेल, तुमचं बायोमायनिंग असेल, एस टी पी प्लांट असतील, तुमचा नदी सुधार प्रकल्प असेल, ह्याच्यामधली कामं तुम्ही दाखवा आणि ह्याच्यातला खाल्लेला पैसा ह्यांनी बघा.
म्हणजे धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये पण भ्रष्टाचार झाला असा आमचा आरोप तेव्हाही होता ना आजही. म्हणजे अशा पद्धतीने ह्या लोकांनी फक्त स्वतःचा विकास केला आहे, सामान्य जनतेचा कुठलाही विकास केला नाही. आज आपण पाहत असाल हा नाशिक हायवे आपण घे नाशिक फाट्यापासून आपला हायवे घेतला भक्तशक्ती, ह्याच्यामध्ये स्मार्ट सिटीचं काम ह्या लोकांनी काढलं. काय उपयोग आहे त्याचा? आज वाहतुकीची समस्या एवढी मोठी झालेली आहे, तुमचा त्याच्यामध्ये बी आर टीचा रोड त्याच्यामध्ये घेतलेला आहे, स्मार्ट सिटी घेतलेली आहे, कशी वाहतूक समस्या तुम्ही सोडवणार आहात? ते फक्त पैसे खाण्याचं साधन आहे आणि कुंपण आहे, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. आणि ह्यांनी कसलाही विकास केला नाही, ह्यांनी स्वतःचा विकास केला आहे. विकास म्हणजे काय, शाश्वत विकास आपण ज्याला म्हणतो तो विकास यांनी केला नाही. आज पवना डॅम, आता आमच्या जन्माच्या आधीपासून तुम्ही सर ह्या शहरात स्थायिक आहात, तुम्हालाही कल्पना आहे तेव्हाची लोकसंख्या, तेव्हा ते डॅम कोणी बांधलं, त्यानंतर पाण्याचं नियोजन ह्या लोकांनी केलं काय? आज हे म्हणतील ठीक आहे, आता मागं अजितदादांची सत्ता होती तेव्हा यांनी का नाही केलं, आम्हाला फक्त पाच वर्ष भेटली. पण आज तुमचं राज्य शासन चौदापासून तुम्ही सत्तेत आहात, ह्या दहा वर्षाच्या कालावधीत तुम्हाला ते जमलं असतं. तुम्ही एक धरण बांधू शकले नाही, कुठले बंद पाईपलाईन आणू शकले नाही, काहीच नाही. काय तुम्ही आज मूलभूत गोष्टींनाच इथले लोक वंचित आहेत. आज तुम्ही पाहत असाल घंटागाडीची परिस्थिती काय आहे. आज स्मार्ट सिटीत आपल्याला फक्त दाखवलं की आपलं शहर एकदम स्वच्छ आहे, त्याच्यात एक नंबर आला. पण तुम्ही कुठल्याही चौकात जा, एवढा कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत, कुठं स्वच्छ आहेत? हे फक्त मॅनेज केलेले, हे कागदावर स्वच्छ शहर दिसतंय, बाकी कुठंच काही नाही आहे. यांनी कसलाही विकास केलेला नाही. येत्या महानगरपालिकेला लोकं यांना यांची जागा दाखवतील आणि ह्यांचा शंभर पार हा जो आकडा आहे तो फक्त ई व्ही एमच्या जोरावर आहे. आज त्यांचे नगरसेवकही सांगतात आठ हजार मतांनी आम्ही निवडून येणार आहोत. मग एक सांगायला मला एक तुम्हाला आधीच आधीच जेव्हा मी भाजपचा उमेदवार नव्हतो, पण भाजपच्याच नेत्यांनी मला भाजपमध्ये या असं सांगितलं, त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं होतं पाच हजार मतदानापासून आपल्याला पुढं जायचं आहे.
आधीच
पण त्याचा अर्थ मला तेव्हा नाही समजला, पण आत्ता समजतो आहे म्हणजे काय त्यांना म्हणायचं होतं. आणि आज मी सांगतो तुमच्या पी सी एम सी न्यूजच्या माध्यमातून, यांनी आत्ता किती घोषणा केली आठ हजार मतापासून आमचं मतदान चालू आहे, तरी पण त्याच्या पुढं जाऊन लोकं हे लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी रोडला येतील आणि महाविकास आघाडीच्या लोकांना उमे मतदान देतील.
तुम्ही भाजपच्या कारकिर्दीवर एवढी टीका केलीत, पण हे लोकांपर्यंत पोहोचवण्यात तुम्ही कमी पडला असं नाही वाटत? ॲज अ विरोधी पक्ष म्हणून तुम्ही कमी पडलायत असं नाही वाटत?
नाही, आजकाल काय झालं आहे सर, आज तुमच्यासारखे काही माध्यमं आहेत जे लोकशाही आणि संविधानाच्या बाजूने आहेत. काही चॅनल असेल त्यांना दबाव एवढे आहेत ते बातम्याच देऊ शकत नाही किंवा बातम्याच छापू शकत नाही. म्हणून तुम्ही माझं फेसबुक लाईव्ह चेक करा, माझा असेल, आमचे चिंचवडचे सागर चिंचवडे असतील, असे काही तो आमचे माऊली बोराडे असतील, हे प्रत्येकजण आपापल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे झालेला भ्रष्टाचार पोहोचवण्याचं काम चालू केलेलं आहे. ठीक आहे, आम्हालाही कल्पना आहे की प्रत्येक चॅनलवर आत्ता दबाव आहे, कोणी काही दाखवू शकत नाही. आज निवडणूक आयोगाला आम्ही प्रश्न केला तर भाजपाला उत्तर द्यावे लागतात, ह्याच्यावरून आपण समजा कुठं लोकशाही जिवंत आहे. पण आमच्या आमच्या प्रभागा प्रभागामध्ये लोकांना कल्पना आहे त्याची.
गेली काही निवडणुकामध्ये महाविकास आघाडीचा पॅटर्न राबवला जातोय, तोच पॅटर्न आता महापालिका निवडणुकीलाही राहणार का काही वेगळं फॉर्म्युलाचा विचार सुरू आहे? आता मनसेला घेण्यावरून सुद्धा महाविकास आघाडीमध्ये मतभेद आहेत.
नाही, मतभेद असे काही नाही. स्थानिक पातळीला त्यांना त्यांना अधिकार त्या पक्षांनी दिलेले आहेत. आमचा पक्ष असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, आमच्या आत्तापर्यंत तीन चार बैठका झालेल्या सुद्धा आहेत. आता नव्याने मनसे आलेत, मनसेचे इथले स्थानिक अध्यक्ष, शहराध्यक्ष त्यांच्याशी माझं एकदा बोलणं झालेलं आहे. म्हणजे आमच्यामध्ये असं हे काही नाही, आमचा अजेंडा क्लिअर आहे. भ्रष्टाचारी भाजपला महापालिकेपासून थांबवणे. ज्या पक्षाने, ज्या भाजपाने आज महापालिकेच्या डिपॉझिट तोडलं आहे, खर्च केलं आहे, ते कुठं तर थांबलं पाहिजे, नाहीतर पुढचे दिवस हे खूप भयंकर आहे. म्हणून आम्ही महाविकास आघाडी म्हणून लोकांसोबत आम्ही थांबून लोकांच्या विचाराचे उमेदवार देऊन जे महापालिकेमध्ये चांगलं काम करतील अशा लोकांना आम्ही संधी देणार आहोत.
तर विधानसभेला तिन्ही जागा शहरातल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला दिल्या गेल्या होत्या. त्यामुळे आता महाविकास आघाडीतील घटक पक्षांचं म्हणणं आहे की आम्ही तेव्हा एक पाऊल मागं आलो, आता महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपात Sharad Pawar गटाने त्याची भरपाई आम्हाला करून द्यावी.
नाही, शंभर टक्के काय त्यांनी मोठ्या मनाने आम्हाला मदत केली होती, त्याच तेवढ्याच मोठ्या मनाने एक पाऊल नाही आम्ही दोन पाऊल मागे जाऊन महाविकास आघाडी टिकावी आणि हे भ्रष्टाचार भाजप इथलं थांबवावे म्हणून आमची भूमिका असेल.
तर शहरात ज्यांना तगडे उमेदवार म्हणतात, जे निवडून येण्याची क्षमता र ठेवतात, असे उमेदवार हे भाजप किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे असल्याचं दिसतंय. तर आपल्या पक्षाकडे असे तगडे उमेदवार किती आहेत?
असं काही नाही, तगडा उमेदवार हा काही नसतो, इथं काही मोनोपॉली कोणाची नाही. अजितदादांची जेव्हा सत्ता होती, मागच्या पंचवार्षिकला दादांची सत्ता गेली तेव्हाही दादांकडं खूप बलाढ्य उमेदवार होते आणि भाजपला आमच्यासारखे नवखे उमेदवार होते. पण भाजपच्या बाजूने लोकांनी मतदान केलं त्या टायमाला, भले ते ई व्ही एमच्या माध्यमातून गेलं असेल, पण नवखे उमेदवार तुम्ही महापालिकेत पाहिला असाल, अठ्ठ्याहत्तरपैकी फक्त दहा नगरसेवक जुने होते, बाकी नवीनच होते ना. असं काही कोणाचं मोनोपॉली नाही आहे. तसं लोकांना नवीन उमेदवार हे कधी आवडतात, कारण ते क्लीन क्लीन असतात एकदम, त्यांच्यावर कुठलाही डाग नसतो आणि ज्यांना काम करण्याची इच्छा आहे, इच्छाशक्ती आहे, ज्यांना प्रभागामध्ये का विकास करायचा, अशा लोकांच्या मागे नक्कीच ही सुज्ञ मतदार थांबतील.
आपल्या पक्षाकडून किती जागा लढवण्याचं नियोजन चाललंय आणि किती नगरसेवक तुमचे निवडून येतील?
शंभर टक्के ए बी फॉर्म दिले आपल्या लक्षात येईल किती जागा आम्ही लढलो आहे. आणि मी तुम्हाला मागे आत्ताही चालू व्हायच्या मुलाखत चालू व्हायच्या आधी सांगितलं होतं की मॅजिक फिगर ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारची असेल याचा विश्वास आम्हाला आहे आणि नक्कीच येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये त्याचा करिश्मा आपल्याला दिसेल.
आता तुमचा जो राजकीय वैयक्तिक राजकीय प्रवास आहे, तुम्ही पूर्वी भाजपमध्ये होतात, दोनदा नगरसेवक झालात, आता राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे शहराध्यक्ष आहात. या बदलाबद्दल आपण आता बदलानंतर जी काही परिस्थिती पाहताय यात तुम्ही समाधानी आहात का पक्ष सोडल्याचा पश्चाताप आहे?
नाही, पश्चाताप अजिबात नाही मला. मग समाधानी आहे, मी एकदम समाधानी आहे. कारण मी लोकशाही आणि संविधानच्या बाजूने उभा आहे. मी हुकुमशाहीच्या बाजूने, दडपशाहीच्या बाजूने किंवा लालटव निवडून येण्यासाठी मी भाजपमध्ये थांबलेलो नाही आहे. मला माझ्या जनतेवर, माझ्या मतदारांचा विश्वास होता, म्हणून मी भाजप सोडून मी ह्या पक्षांमध्ये आलो. आज तुम्ही पाहत असाल दिल्ली ते गल्ली जो तो भाजपमध्ये चालला आहे. मला तेच सम समजत नाही. फक्त निवडून यायचं म्हणून भाजपमध्ये जायचं असेल तर मग ते राजकारण न केलेलं चांगलं. तुमचा लोकांचा विश्वास पाहिजे, संविधानावर पाहिजे, लोकशाहीवर पाहिजे आणि तुमचा स्वतःच्या कामावर विश्वास पाहिजे, तेव्हा तुम्ही राजकारण केलं पाहिजे. ह्या मताचा मी कार्यकर्ता आहे. आणि भाजप सोडल्याला मला पश्चाताप नाही तर आनंद होतो आहे की आपण त्या चुकीच्या भ्रष्टाचार पक्षामध्ये नाही आहे, आपण एका चांगल्या विचारासोबत आहोत, लोकशाहीसोबत आहोत आणि हे भविष्यासाठी खूप चांगलं आहे. भला माझा संघर्ष आत्ता होईल, निवडून द्यायचं नाही द्यायचं हे मायबाप जनतेच्या हातामध्ये. ते तुम्ही ई व्ही एम मॅनेज करा, मतदान याद्या फुगवा, काही होत नाही. आज एवढं होऊनसुद्धा तुम्ही विधानसभेला आमचे सत्तावन्न आमदार आले ना महाविकास आघाडीचे, तीस लोकसभेला खासदार निवडून आलेत आमचे, ते कामाच्या जीवावर आलेले आहेत, ते ई व्ही एमने नाही आलेले. एका लिमिटच्या पर्यंत त्यांचे ई व्ही एम सेट होतील, मतदान याद्या फुगवल्या जातील, त्याच्या पुढं ही सामान्य जनता त्यांना त्यांची जागा दाखवतील, हा विश्वास मला आहे. म्हणून मी भाजप सोडल्याला पश्चाताप नाही तर आनंद आहे.
राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चा आहे की कामथे पुन्हा एकदा पक्ष बदलणार, कितपत तथ्य आहे?
शंभर टक्के नाही बदलणार मी. जे आहे ते मी महाविकास आघाडीसोबत थांबेल. महाविकास आघाडीमधनंच मी नगरसेवक असेल हे आज आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो.
कामथे साहेब, स्पष्ट आणि थेट उत्तर दिलीत त्याबद्दल धन्यवाद. शहरातील राजकीय समीकरणे बदलत राहणार. आगामी महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्ष किती ताकद दाखवतो हे पाहणे निश्चितच उत्सुकतेचे ठरेल. पाहत रहा थेट सवाल फक्त P C M C न्यूजवर. धन्यवाद.
धन्यवाद.